बातमी आहे उद्योगनगरीत झालेल्या वैष्णवी हगवणेसारख्या आणखी एका हुंडाबळीची. पाच लाख रुपये माहेराहून आणण्यासाठी सासरी छळ झाल्याने वैष्णवीसारखी आणखीन एका नवविवाहितेने बोराडे वस्ती मोशी येथे राहत्या घरी सतरा तारखेला गळफास घेऊन आत्महत्या केली. किरण आशिष धामोधर असे तिचे नाव आहे. मात्र तिला सासरच्यांनी वैष्णवीसारखे मारून नंतर तिने आत्महत्या केल्याचा बनाव केला असल्याचा दावा तिचे वडील संजय हरिभाऊ दोड वयवर्ष अठ्ठावन्न यांनी केलाय. दरम्यान या प्रकरणी भोसरी एमआयडीसी पोलिसांनी वैष्णवीसारखाच या प्रकरणातही आत्महत्येस प्रवृत्त केल्याचा गुन्हा घटना घडल्यानंतर पाच दिवसांनी परवा दिनांक एकवीस रोजी नोंद केला. लग्नात हुंडा दिला नाही म्हणून सासरी पती आशिष वयवर्ष बत्तीस, सासरा दीपक कुमार धामोधर वयवर्ष साठ, सासू सुनंदा वयवर्ष पन्नास हे किरणचा छळ करत होते. त्याद्वारे त्यांनी किरणच्या वडिलांकडून पाच लाख रुपये उकळले होते. त्यानंतरही मोटारसायकल व आणखी पैसे आणण्यासाठी तिला शिवीगाळ व मारहाण होत होती. त्याला कंटाळून शेवटी तिने नवऱ्याच्या वाढदिवशी सतरा तारखेला जीव दिला. त्याबाबत प्रथम गुन्हा नोंदवण्यास पोलिसांनी टाळाटाळ केली होती असा आरोप किरणच्या भावाने केला. मात्र पाठपुरावा सुरू ठेवल्याने अखेर पाच दिवसांनी तो दाखल केला. त्यात मुख्य आरोपी किरणचा नवरा आशिषला अटक केली असून त्याला सत्तावीस तारखेपर्यंत पोलीस कोठडी न्यायालयाने दिली आहे. आता किरणची सासू सासऱ्यांचा पोलीस शोध घेत आहेत. दरम्यान वैष्णवीच्या हुंडाबळीने मराठा समाजात मोठे वादळ उठले. त्यातून हुंडा न घेता लग्न साधेपणाने करण्याचा निर्धार या समाजाने केला. परंतु त्यानंतरही हुंड्यासाठी छळाचे प्रकार थांबले नसून उलट ते किरणच्या माध्यमातून धनगर समाजापर्यंत हे अनिष्ट प्रथेचे लोण गेले आहे.
याच्यामध्ये त्या दिवशी नेमकं ब कुणाचा वाढदिवस होता आणि हा जो आशिष होता तो तुम्हाला किती दिवसापासून किती रुपयासाठी त्रास देत होता तुमच्या कुटुंबात?
इकडं बघा.
हा व्यावसायिक कामासाठी पाच लाख रुपयाची मागणी करत होता. त्यासाठी माझ्या बहिणीने नकार दिला, त्यामुळे तो तिला त्रास देत होता. आणि त्या दिवशी ज्या दिवशी वाद झाले केकवरून त्या दिवशी त्याचाच वाढदिवस होता.
आता तुम्ही पुढे काय कुठे गुन्हा दाखल केला आहे, तक्रार काय दिली आहे का कुठे?
आम्ही Bhosari M I D C police स्टेशनला आलो होतो, तर त्यांनी फक्त आम्हाला जबाब आमच्याजवळून जबाब घेतला आणि आम्हाला परत करून दिले. आणि आज परत आलो तर आम्हाला अशीच उडवाउडवीची उत्तर देऊन आज पण असंच ढकलाढकल करण्यात आलं होतं. पण एक ते साहेब होते, त्यांनी आम्हाला चांगला प्रतिसाद दिला, त्यांच्यामुळे आज आमचा एफ आय आर दाखल झाला.
तुमच्या बहिणीचं लग्न कधी झालं होतं आणि किती दिवसापासून हा त्रास चालू होता?
माझ्या बहिणीचं लग्न दोन हजार बावीसमध्ये झालं होतं, दहाव्या महिन्यात, आणि तिला सहा महिन्यानंतरच हा त्रास चालू झाला होता.
नाव सांगा. हो, तुमचं नाव. कुणी तुमच्या मुलाला मुलीला आत्महत्या करण्यास प्रवृत्त केलेलं आहे आणि आता त्याविषयी नेमकं काय म्हणणं आहे, कशा प्रकारचा तिला त्रास होत होता?
तिला पैशाची मागणी दरवेळेला चालूच होती. दर महा महिन्याला तुझ्या पप्पाकडून पैसे आण, पैसे आण, पैसे आण असा त्याचं चालूच होतं. तर त्यामुळे ते त्रस्त झाली, मारहाण पण होती आणि शिवीगाळ पण देत होता, शारीरिक त्रास पण देत होता. आणि त्यांनीच पण माझ्या मुलीला फाशी घ्यायला प्रवृत्त केली असं मला सांगू शकतो मी.
अ, तुम्ही तुमच्या मुलीचं पार्थिव पाहिलं होतं का? तिच्या पार्थिवावर काही मारहाणीचे व्रण वगैरे होते का?
हा डाग इथं जखमा झा झालेल्या होत्या आणि इकडून तिकडून काळं पडली होती. हा, मानेला मार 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 होता इथं.
काय म्हणणं आहे आता एकूणच, काय मागणी असेल तुमची म्हणजे, आणि तक्रार तुम्ही दिली का पोलिसांना?
हा, माझी म्हणणं असं आहे की त्याला कडीच फाशीची शिक्षा त्यांना झाली पाहिजे. माझं म्हणणं हेच आहे.
नाव सांगा तुमचं.
माझं नाव संजय हरिभाऊ दोड.
ठीक.